लोकसभेच्या निवडणुका आहेत, अनेक गोष्टी आहेत. या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आता बघा काय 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 चालवतील बघा. आता अजून आचारसंहिता लागायची आहे, अजून आमची चर्चा चालू आहे, बोलणं सुरू आहे या सगळ्या गोष्टींमध्ये आमच्या आपल्या आपल्यातच पक्षात. हे दोन देतो काय, हे तीन देतो काय, हे नाही चालू. मी काय प्रकाश आंबेडकर नाही आहे. ते प्रकाश आंबेडकर आणि ते ओवेसी कुठून बघायचं तेच कळत नाही माहिती नाही. या बाजूने इथून बरोबर दिसतं का, इथून इथून बरोबर, कोणाच्या बाजूचे हे अजूनपर्यंत कळत नाहीये. कळेलच थोड्या दिवसात अर्थात. परंतु ह्या लोकसभेच्यासाठी म्हणून जो काही निर्णय जो मी सांगीन, जो निर्णय सांगीन तो महाराष्ट्र हिताचा असेल, तुमच्या हिताचा असेल, देशाच्या हिताचा असेल.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.